नमस्कार मित्रांनो, तुमच्यासाठी एक जबरदस्त जॉब ऑपॉर्च्युनिटी घेऊन आलेला आहे, कारण महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत तब्बल तीनशे एक्क्याऐंशी गट क पदांची परमनंट भरती केली जात आहे. सरळ सेवे पद्धतीने पद जे आहे ती भरली जात आहे. तुम्हाला तुमच्या जिल्ह्यामध्येच जॉब पाहिजे आहे आणि तो देखील गव्हर्नमेंट जॉब, तर तुम्ही आता या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. कोणत्याही मान्यता प्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून तुमची पदवी झालेली आहे, मराठी विषयाचं ज्ञान तुमच्याकडे आहे, तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. एकोणतीस हजार दोनशे ते ब्याण्णव हजार तीनशे याप्रमाणे तुम्हाला पगार दिला जाणार आहे. सातव्या वेतन आयोगानुसार तुम्हाला हा पगार दिला जाणार आहे. तुमच्या जिल्ह्यामध्येच तुम्हाला हा जॉब देखील दिला जाणार आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, वयोमर्यादा काय असायला हवी, संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत कनिष्ठ लेखापाल पदांची भरती केली जाणार आहे. यामध्ये महाराष्ट्रातील सहा प्रशासकीय विभागांपैकी पाच प्रशासकीय विभागामध्ये ही भरती केली जाणार आहे. म्हणजे यामध्ये कोकण असेल, नाशिक असेल, नागपूर, अमरावती, छत्रपती संभाजीनगर विभागांतर्गत ही भरती केली जाणार आहे. मात्र पुणे हा जो सहावा विभाग आहे, या विभागाची जी ॲप्लिकेशन करण्याची शेवटची तारीख होती ही ऑलरेडी निघून गेलेली आहे. मात्र या पाच विभागांसाठी तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहे. तब्बल तीनशे एक्क्याऐंशी पदांची ही बंपर अशी भरती असणार आहे. परमनंट जॉब जर महाराष्ट्रात तुम्हाला पाहिजे असेल आणि तो देखील तुमच्या जिल्ह्यामध्ये, तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. यामध्ये मित्रांनो कोकण विभागासाठी एकशे एकोणऐंशी, नाशिक विभाग एकोणसाठ, नागपूर विभाग छप्पन्न, अमरावती विभाग पंचेचाळीस, तर छत्रपती संभाजीनगर विभागात बेचाळीस वॅकन्सी परमनंट पद्धतीने भरल्या जाणार आहे. आता प्रत्येक विभागासाठी तुम्ही ॲप्लिकेशन करण्याची सुरुवातीची आणि शेवटची तारीख या ठिकाणी बघू शकणार आहे. कोकण विभागासाठी चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून सहा मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्ही ॲप्लिकेशन करू शकणार आहे. तर नाशिक विभागासाठी चोवीस जानेवारी ते तेवीस फेब्रुवारी, नागपूर विभागासाठी दहा जानेवारी ते नऊ फेब्रुवारी, अमरावती विभाग एकोणतीस जानेवारी ते अठ्ठावीस फेब्रुवारी आणि छत्रपती संभाजीनगरसाठी अठरा जानेवारी ते सोळा फेब्रुवारी या कालावधीमध्ये तुम्ही ॲप्लिकेशन करू शकणार आहे. मित्रांनो, आपल्या चॅनलवरती प्रत्येक विभागासाठी सेपरेट व्हिडिओ मी डिटेलमध्ये बनवलेला आहे. याची लिंक मी आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही या संदर्भाचं संपूर्ण अपडेट घेऊ शकणार आहात. त्यानंतर मित्रांनो यामध्ये परीक्षा शुल्क तुम्ही बघू शकणार आहे. कनिष्ठ लेखापाल हे पद असणार आहे, परमनंट पद्धतीने हे पद भरलं जाणार आहे. यासाठी खुल्या प्रवर्गासाठी हजार रुपये तर राखीव प्रवर्गासाठी नऊशे रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे. परीक्षा शुल्क तुम्ही ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी पे करू शकणार आहे. यामध्ये credit card, debit card, U P I, net banking सारखे ऑप्शन तुम्ही वापरू शकणार आहे. मात्र परीक्षा शुल्क भरल्यानंतर त्याची जी पावती आहे ती पावतीची प्रिंट तुम्हाला फ्युचर रेफरन्ससाठी तुमच्याकडे जपून ठेवायची आहे.
नंतर मित्रांनो तुम्ही बघू शकता वयोमर्यादा, यामध्ये एकोणावीस ते अडोतीस दरम्यान तुमचं वय असेल तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. यामध्ये रिझर्व्ह कॅटेगरीच्या उमेदवारांसाठी त्रेचाळीस वर्षापर्यंत वयाची विशेष सूट देण्यात आलेली आहे. या व्यतिरिक्त दिव्यांग, प्रावीण्यप्राप्त खेळाडू, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, पदवीधर अंशकालीन कर्मचाऱ्यांसाठी देखील वयाची विशेष तरतूद करण्यात आलेली आहे. आता मित्रांनो शैक्षणिक पात्रता तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहात. कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून तुमची पदवी झालेली आहे, तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. या व्यतिरिक्त मराठी टंकलेखनाचा तीस शब्द प्रति मिनिट किंवा इंग्रजी टंकलेखनाचा चाळीस शब्द प्रति मिनिट इतका टायपिंग स्पीड तुमच्याकडे आहे तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. मात्र या ठिकाणी ऍडिशनल रिक्वायरमेंट म्हणून तुमच्याकडे M S C I टीचा कोर्स किंवा ट्रिपल सीचा कोर्स असणं आवश्यक असणार आहे. त्यानंतर मित्रांनो वेतन श्रेणी तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहे. सातव्या वेतन आयोगानुसार तुम्हाला या ठिकाणी पगार दिला जाणार आहे. स्केल दहा नुसार एकोणतीस हजार दोनशे ते ब्याण्णव हजार तीनशे इतका जबरदस्त पगार कनिष्ठ लेखापाल या पदांसाठी तुम्हाला दिला जाणार आहे. नंतर मित्रांनो नोकरीचं ठिकाण तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहे. प्रत्येक विभागाअंतर्गत या वॅकन्सी भरल्या जाणार आहे. कोकण विभागात ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये या वॅकन्सीज भरल्या जात आहेत. तर नाशिक विभागात नाशिक, धुळे, जळगाव, अहिल्यानगर, नंदुरबार, नागपूर विभागाअंतर्गत नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर, अमरावती विभागाअंतर्गत अमरावती, अकोला, वाशिम, यवतमाळ, बुलढाणा, तर छत्रपती संभाजीनगर विभागाअंतर्गत छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, नांदेड, धाराशिव, बीड, लातूर आणि हिंगोली अशा या वॅकन्सी प्रत्येक जिल्ह्यामध्ये परमनंट पद्धतीने भरल्या जाणार आहे आणि ज्यासाठी तुम्ही अप्लाय करू शकणार आहात. आता मित्रांनो अधिकृत वेबसाईट तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहे. W W W dot Mahakosh dot Maharashtra dot government dot in या संकेतस्थळावरती येऊन अधिकृतपणे तुम्ही अर्ज करू शकणार आहे. या संकेतस्थळाची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेली आहे. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला या संकेतस्थळावरती यायचं आहे. त्यानंतर click here for new registration या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचा ईमेल ॲड्रेस, मोबाईल नंबर आणि जन्मतारीख जे पण डिटेल विचारले ते संपूर्ण डिटेल व्यवस्थित फिलअप करायचे आहे आणि तुमची रजिस्ट्रेशनची प्रक्रिया पूर्ण करायची आहे. रजिस्ट्रेशनची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर एक लॉग इन I D आणि पासवर्ड तुम्हाला तुमच्या मोबाईल नंबरवरती एस एम एसद्वारे किंवा ईमेल ॲड्रेसवरती प्राप्त होईल. तो लॉग इन I D आणि पासवर्ड घेऊन तुम्हाला लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला तुमची संपूर्ण पर्सनल माहिती, एज्युकेशनल डिटेल्स किंवा काही एक्सपिरियन्स डिटेल असेल तर एक्सपिरियन्स डिटेल ही संपूर्ण माहिती व्यवस्थित भरून तुमची जी ॲप्लिकेशनची प्रक्रिया आहे ती पेमेंट करून पूर्ण करायची आहे. त्यानंतर मित्रांनो पेमेंट केल्यानंतर अर्जाची प्रिंटआउट घेऊन फ्युचर रेफरन्ससाठी तुम्हाला तुमच्याकडे जपून ठेवणं देखील आवश्यक असणार आहे. निवड प्रक्रिया तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहे. लेखी परीक्षा तुमची या ठिकाणी घेतली जाणार आहे. कोणत्याही प्रकारची मुलाखत या ठिकाणी नसणार आहे. सरळ सेवा पद्धतीने हे पद जे आहे ते या ठिकाणी भरली जाणार आहे. आता यामध्ये तुम्ही बघू शकणार आहे परीक्षेचं स्वरूप कसं असणार आहे. चार वेगवेगळ्या सेक्शनवर तुम्हाला प्रश्न विचारले जाणार आहे. यामध्ये मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी या विषयांचा समावेश असणार आहे. एकूण शंभर प्रश्न दोनशे गुणांना या ठिकाणी विचारले जाणार आहे. यामध्ये परीक्षेचा जो दर्जा आहे प्रश्नांचा तो तुमचा पदवी लेवलचा आणि उच्च माध्यमिक शालांत परीक्षा लेवलचा असणार आहे. त्याचे डिटेल देखील तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहात.
त्यानंतर मित्रांनो, परीक्षेचा अभ्यासक्रम तुम्ही टॉपिक वाईज या ठिकाणी बघू शकणार आहात. यामध्ये मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि अंकगणित या विषयांसाठी कोणकोणते टॉपिक तुम्हाला विचारले जाणार आहे त्याचे डिटेल देखील तुम्हाला ठिकाणी बघायला मिळणार आहे. मित्रांनो, याची जी पीडीएफ आहे ती मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. प्रत्येक विभागासाठी मी सेपरेट व्हिडिओ आपल्या चॅनलवरती बनवलेला आहे. मित्रांनो, त्याची लिंक जी आहे ती देखील मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तिथे जाऊन तुम्हाला ज्या विभागासाठी अप्लाय करायचं आहे त्या विभागाचा व्हिडिओ तुम्ही डिटेलमध्ये या ठिकाणी बघू शकणार आहे. अशा पद्धतीने मित्रांनो, तब्बल तीनशे एक्क्याऐंशी पदांची ही परमनंट भरती केली जाणार आहे. महत्वपूर्ण हा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.